तुझ्या ग चरणी आभाळ आणि धरणी येऊन विसावलं, देवादिकांचं संकट जाय ग हरुणी आंबे तुझ्याच कृपेमुळे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वात पहिलं स्थान हे आपले आई आणि वडिलांना असतं. त्याचबरोबरीने आपण देवी देवतांची सेवा करतो त्यावेळेला सर्वात पहिलं स्थान आई म्हणजे आपल्या कुळाचे रक्षण करणारी, आपल्या कुळाचा उद्धार करणारी आपली कुलस्वामिनी, तुमच्या कुळाची कुलदेवी ती म्हणजे तुमची आई. तिची सेवा करणं आणि तुमच्या कुळाचं कुलदैवत म्हणजे तुमचे जे कोणते कुलदैवत असतील, कुलदेवता असतील त्यांची सेवा करणं हे अतिशय महत्त्वाचं कर्तव्य आहे. तर बघा, देवी देवतांची सेवा करताना तुम्ही ज्या घरामध्ये राहता, ज्या वास्तूमध्ये राहता, तुमचं जे कुळ आहे तर त्या सगळ्यात पहिल्या स्थानी आपली कुलदेवी आणि कुलदैवत आहेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का, प्रसन्न आहे का, आपल्या घरात जागृत अवस्थेमध्ये आहे का कुलदेवी कुलदैवत, हे कसं ओळखायचं आणि हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपण पाहणार आहोत. त्यासाठी स शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंटमध्ये तुमची जी पण कुलदेवी आहे त्यांचं नाव कमेंटमध्ये जरूर लिहा.
तर बघा, सगळ्यात प्रथम आपण कुलदेवी म्हणजे काय हे बघू. आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद असतो आणि बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरात प्रवेश करत नाही. आणि या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या आपल्या घरात कुलदेवीची सेवा होत असते. प्रत्येकाची कुलदेवी ही काळ कुळानुसार वेगळी असते. जसं की आई तुळजाभवानी, आई महालक्ष्मी, आई काळूबाई, आई रेणुका माता, आई सप्तशृंगी. तर प्रत्येकाच्या घराण्यानुसार ही कुलदेवी बदलत असते. तर ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, शेवटच्या श्वासापर्यंत तिचं रक्षण कर त्याचं रक्षण करते त्या मुलाचं, त्याचप्रमाणे त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचं त्या घराण्याचे रक्षण करत असते. तर कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणती अशी कठोर तपश्चर्या करावी लागत नाही. उगीच लोकांचे काही ऐकू नका, कारण देवी माता ही फक्त भक्तीची भुकेली असते. कारण कुलदेवी ही स्वतः स्वयंभू असते, सिद्धरूप असते. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील व्यक्ती तिची सेवा करत असतात आणि जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतो, हे सुद्धा एक पहिले लक्षण आहे. तसेच त्या घरात अजिबात शांतता नसते. संतान सुख प्राप्त करण्यासाठी अनेक अडचणी येतात, अशा अनेक समस्या त्या घरामध्ये येतात. तर अगदी साध्या सेवेने कुलदेवी प्रसन्न होते. मग जेव्हा कुलदेवीचा वार असतो आपल्याला आवर्जून त्या दिवशी तुम्ही सेवा करा, देवीची मनापासून पूजा करा, दिवा लावा, देवीच्या पुढे भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमानं मनापासून श्रद्धेने देवीला नैवेद्य दाखवा आणि अजिबात मातेचा विसर पडून देऊ नका. नामस्मरण तर कराच. जशी आपल्या घरात बघा वडीलधारी जी माणसं असतात, आपले आजी आजोबा पंजोबा आपल्या कुटुंबाची देखभाल करतात, तशाच प्रकारे कुलदेवी तुमचा सांभाळ नक्की करते. तसेच वर्षातून एकदा तरी कुलदेवीला आपण गेलं पाहिजे. मूळ ठिकाणी घरातील ज्येष्ठ व्यक्ती आपली लहान मूल बाळ घेऊन त्या ठिकाणी जायचं असतं, देवीचा आशीर्वाद घ्यायचा, ओटी भरायची आणि मनापासून नतमस्तक त्या ठिकाणी व्हायचं. तर तुमच्या घरावरती देवीचा आशीर्वाद सदैव राहील अशी जशी सावली आपल्याबरोबर असते तसं देवीचा आशीर्वाद तुमच्याबरोबर असेल. तुम्ही महाराष्ट्राच्या, देशाच्या कोणा कोणत्याही कानाकोपऱ्यात राहा, कुठेही राहा, ही कुलदेवीची शक्ती तुमच्याबरोबर रक्षण करेल. तर तुमच्यावर कितीही वाईट प्रसंग आला तर देवीला देवी तुम्हाला वाचवेल, त्या वाईट प्रस प्रसंगातून तुमचं रक्षण करेल. त्यासाठी तुमच्या घरात देवीच्या समोर मंगल कलश
देवघराच्या समोर मंगल कलश ठेवायचा. तसेच आपल्या घरात वर्षभर जे जे आपलं कार्य असो, लग्न असो, आपण गाडी घेऊ, घर बांधू, त्यावेळेला कुलदेवीला आपल्याला अजिबात विसरायचं नाही. प्रथम तिचा आशीर्वाद घ्यायचा आणि मगच कामाला सुरुवात करायची. जसं की तुमचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असेल तर जेजुरीला एकदा जरी जा आणि भंडारा उधळून या. आकाशात येळकोट येळकोट जय मल्हार म्हणा, वाऱ्यासारखी संकट निघून जातील. तर काही लक्षणं अशी असतात की त्यावरून कळतं की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे का, कुलदेवीचा वास तुमच्या घरात आहे का. तर ज्या घरातील कुलदेवी त्या घरातील कुटुंबावर खुश असते त्या घरात कोणत्याच कामामध्ये बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्ती कोणतंही काम हातात घेतलं तर ते पूर्ण होते, त्या व्यक्तीला यश मिळतं. पण त्या ठिकाणी ज्यांना कामात अडचणी येतात, ज्या घरात म्हणजे कितीही साधं छोटं काम असलं तरी अनेक अडचणी निर्माण होतात. म्हणजे नाकटाच्या लग्नाला बारा विघ्न अशी म्हण आहे, अशी अवस्था होते. त्यावरून तुम्ही समजून जायचं की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून काहीतरी चुकतंय. त्यामुळे वर्षातून एकदा तरी तुम्ही कुलदेवतेच्या ठिकाणी जावा. मूळ तुमचं ठिकाणी देवीची ओटी नक्की भरा. तिथे गेल्यावर नवरात्रीमध्ये असू द्या किंवा कधीही वार बघून देवीला नक्की जावा आणि त्या ठिकाणी देवीची ओटी भरा, निवद नारळ करा, नतमस्तक व्हा, दर्शन घ्या देवीच्या पायाशी. आणि विशेष म्हणजे देवीचा जो वार आहे, तुमची देवी जर काळूबाई असेल तर मंगळवार असतो, खंडोबा मल्हारी मार्तंड असेल तर रविवार असतो बघा. तसंच तुमच्या देवीचा जो वार आहे त्या वाराचा जो उपवास आहे तो घरातल्या एका व्यक्तीने तर तो उपवास करायचा असतो. त्यामुळे देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे सदैव राहतो. तसंच बघा, आपण देवी तुमच्या घरात आहे का, त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात का, मिळून मिसळून राहतात का, प्रत्येक गोष्ट एकमेकांना विचारून करतात का, त्या घरामध्ये ग्रहकलह म्हणजे अजिबात होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुष स्त्रियांचा सन्मान करतात, आदराने वागणूक देतात, त्यांना तुच्छ लेखत नाही. त्या घरातील मुलं ही आज्ञाधारक असतात. ज्या घरातील व्यक् करती व्यक्ती म्हणजे मोठी ज्या वेळेला निर्णय घेते त्यावेळेला सगळ्यांचा विचार करून निर्णय घेते. त्या घरात कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. तर हे लक्षण आहे त्या घरातील कुलदेवी त्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा आशीर्वाद आहे. कारण त्या घरातील व्यक्ती त्या कुलदेवीची सेवा करत असतात मनापासून, म्हणून त्या कुलदेवीचा आशीर्वाद पूर्ण कुटुंबावर असतो. तिसरं लक्षण म्हणजेच की देवी तुमच्या घरात आहे का, देवीचा वास तुमच्या घरात आहे का, की ज्या घरात आल्यावर अगदी प्रसन्न वाटतं, उंबऱ्याच्या आत पाऊल टाकलं की सगळं घर अगदी सुगंधी वाटतं, जसं कोणी अगरबत्ती लावली आहे, अत्तर मारलं असं आपल्याला वाटतं. त्यावेळी समजून जायचं की कुलदेवी तुमच्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा वास आहे तुमच्या घरात. परंतु काही जणांना असंही वाटतं की घराकडे जाऊच नाही, घरी गेल्यावर काय होणार नाही, घरी गेल्यावर माझी बायको माझ्याबरोबर भांडणार आहे, माझा भाऊ माझ्याबरोबर भांडत आहे, असं वैतागलेले कित्येक लोक आपण बघत आहे.
तर घर हे शांततेसाठी असतं. तर असं घर असं जर आपल्याला वाटलं तर तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न नाही, तुमचं काहीतरी कुठे चुकतं हे नक्की आहे. तर बघा, देवी तुमच्या घरात आहे का नाही, ज्या घरात संतती प्राप्तीसाठी कोणत्याही अडचणी येत नाहीत, मुलगा मुलगी होण्यासाठी कुठलाही नवस करावा लागत नाही, तर त्या घरात कुलदेवीचा वास निश्चित असतो. परंतु काही घरात पहा आपण बघतो की मुलबाळ होत नाही, नवस करावा लागतात, कुठल्याही शारीरिक अडचणी नसताना तरीसुद्धा मुलबाळ होत नाही, तर त्या ठिकाणी तुमचं काहीतरी चुकतंय हे निश्चितच आहे. देवीचं तर बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात कुलदेवी आहे त्या घरात प्रसन्न तर वाटते, पण ज्या घरात कुलदेवीचा वास आहे त्या घरात कुलदेवी किंवा कुलदैवत तुमचा असो, त्यांचा वास, त्यांची ताकद ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ असते, उंबऱ्याजवळ असते. अहो, कुणीही करणीबाधा करण्याचा प्रयत्न केला, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न जरी केला तर त्या देवीची शक्ती त्या ठिकाणी ती अडवते, वाईट शक्तीला घरात येऊन देत नाही. एवढी ताकद तुमच्या कुलदेवीमध्ये आणि कुलदेवतामध्ये असते. तर कुठलाही कुलदैवत, कुठलीही कुलदेवी असू द्या, एवढी ताकद आहे बघा. जीवनामध्ये कधीही विसरू नका, सेवा करा. जर कुल कुलदेवीची तुम्ही सेवा केली, कुलदेवताची सेवा केली तर तुमच्या घरा घरामध्ये यश प्राप्त होईल, सगळ्यांची मनं नेहमी प्रसन्न होतील, शेती चांगली पिकेल, पिठातलं पीठ पुरेल, मिठातलं मीठ पुरेल, तेलातलं तेल पुरेल, म्हणजे बरकत हा शब्द त्या ठिकाणी वापरते, म्हणजे बरकत येईल. बघा, तुमच्या घरात कुलदेवतेची सेवा मनापासून करा. आपण जर देवी आपल्यावरती नाराज असेल तर देवीसुद्धा सांगते, तसेच कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात येते आणि स्वप्नात जाऊन देवीची जी काही इच्छा आहे ती आपल्याकडून किंवा काही आप चुकत असेल तर देवी आवर्जून आपल्याला संकेत देते. बघा, स्वप्नात येऊन सांगते. आपल्या घरातील आजी आजोबा पंजोबा ज्येष्ठ व्यक्तींकडून आपण ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली, देवीने मला हे करायला सांगितलं, देवाने मला पोशाख करायला सांगितला, देवीने मला ओटी भरायला सांगितली, देवीने मला बोलवले, अशी बघा जुनी लोकं आपल्याला मन सांगायचे, पण ते सत्य आहे. त्यामुळे तुमच्या घरात जे बी तुम्ही कार्य करता, तुमच्या घरात लग्न असू द्या, त्यावेळी पहिली पत्रिका तुम्ही कुलदेवतेला कुलदेवीला नेऊन त्यांच्यासमोर ठेवा, तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला लागा. तुमचं कुठलंही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या किंवा गाडीचं असू द्या, घराचं काहीही असू द्या, मूळ सुरुवात, मूळ ताकद जी आहे ती कुलदेवीपासून आहे. बघा, या ठिकाणी इतिहासाचा रामायणाचा दाखला आपल्याला देईल. प्रभू रामचंद्र भगवान शिवशंकराची पूजा करत होते. ज्या वेळेला रावणाबरोबर युद्धाला निघाले त्यावेळेला रा समुद्राच्या काठाला प्रभू रामचंद्रांनी वाळूपासून शिवलिंग तयार केलं आणि शिवलिंगाची पूजा केली, मगच पाऊल युद्धासाठी पुढे टाकलं. लक्षात घ्या, भगवान प्रभू राम म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार मानवाच्या रूपामध्ये असताना या सगळ्या गोष्टी आपल्याला धर्माप्रमाणे कराव्या लागतात. तर ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर चॅनलला एक लाईक तर नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव, कुलदेवताचं नाव लिहायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे सर्वांची मी आभारी आहे. सर्वांना मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.